नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज दसऱ्याचा दिवस आहे, तुम्हा सर्वांना खास शुभेच्छा देते आहे. त्याचबरोबर आपल्या देशामधली एक अत्यंत <clears throat> नामवंत अशी स्वयंसेवी संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या स्थापनेला आज शंभर वर्ष पूर्ण झाली. अं, ह्याच्याबद्दल काय लिहावं, शब्द तोकडे पडतात मित्रांनो, पण ज्या निष्ठेने, तळमळीने आणि राष्ट्रभक्ती कुठेही न विसरता ही संस्था शंभर वर्ष चालवली गेली, त्याच्यातून आपल्याला त्यांची एक भारतीय समाजामध्ये किती मोठं पोटेन्शियल आहे ते दाखवून देते ही घटना, असं मला वाटतं. म्हणजे अ, तुमच्या आसपास जर का तुम्ही बघाल तर आज जन्माला आलेला पक्ष उद्या नसतो. आज पक्ष सोडून द्या, राजकीय पक्षांचं तर आणखी पुढची गोष्ट आहे, पण एखादी स्वयंसेवी संघटना तुम्ही स्थापन करायचं म्हटलं, एखादा ट्रस्ट स्थापन करायचं म्हटलं तर त्याचं आयुष्य किती? जोपर्यंत त्याच्यामध्ये मन लावून काम करणारे लोक असतात तोवर ते त्याला उर्जित अवस्थेला आणतात, पण कुठल्या घटनेमुळे कधी काय होईल हे सांगता येत नसतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं तसं झालं नाही, कारण त्यांनी अत्यंत तळमळीने आणि व्यक्तीला गौण मानलं आणि संस्थेला मोठं मानलं, म्हणून हा आजचा दिवस बघायला मिळाला. शंभर वर्षांनंतर त्यांनी जी सत्ता देशाच्या सर्वोच्च स्थानी प्रस्थापित केली तिला आता हलवणं मुश्किल झालेलं आहे. विरोधक त्याच्यासाठी आगपाखड करताना दिसतात, पण हातात काही नाही, कारण संघटन अत्यंत मजबूत आहे. ते तसंच राहिलं पाहिजे ही तुमच्या माझ्या मनामधली एक सुप्त आणि प्रकट इच्छा आहे आणि ती इच्छा, तिचे जे सदिच्छा आहेत त्या सदिच्छांच्या बळावरच ती संघटना जी आहे इथून पुढची मार्गक्रमणा करणार आहे. आणि अत्यंत कठीण काळ आहे तुम्हाला, अतिशय कठीण काळ आहे. आज मी जे म्हटलेलं आहे शिलंगणाचं सोनं लुटायचं तर सीमा पार जावं लागतं, सीमोल्लंघन करावं लागतं. सीमोल्लंघन म्हणजेच शिलंगण. शिलंगणा सीमोल्लंघन कशाला करायचंय तर सोनं लुटून आणण्यासाठी करत होते. मग आज परिस्थिती काय आहे, तुम्ही जर का पाकिस्तानात बघाल तर पाकव्याप्त काश्मीर पेटलेला आहे अक्षरशः, आणि त्याचं निमित्त काय झालं हे बघण्यासारखं आहे.
ते गेली दोन वर्ष जॉईंट अवामी ऍक्शन कमिटीच्या तर्फे काही मागण्या केल्या गेलेल्या होत्या सरकारकडे. त्या कुठच्या मागण्या होत्या? त्याच्यामध्ये जे बारा पीओके असेंब्ली सीट्स ज्या काश्मीरी रेफ्युजीजसाठी खास वेगळ्या ठेवलेल्या आहेत, ह्या सीट्स ज्या आहेत त्या तुम्ही आता अबॉलिश करा, त्या रद्द करा, अशी मागणी या हे निदर्शक करत होते. आणि ही मागणी तरी तुम्ही म्हणाल राजकीय मागणी आहे थोडी, पण त्यांच्या इतर मागण्या काय आहेत बघा. त्यांच्या मागण्या काय आहेत? आम्हाला फंडामेंटल राईट्स, आमचे प्राथमिक अधिकार जे मूलभूत अधिकार आहेत ते अधिकार आम्हाला वापरता येत नाहीये. तिथे त्यांना वीज मिळत नाही. मांगला डॅम जो आहे तो मांगला डॅमचं पाणीही पाकिस्तान घेतं, त्याच्यात निर्माण झालेली वीजही घेतं. ठीक आहे, तुम्ही वीज घ्या, पण निदान त्याचे पैसे जे आहेत ते तर पीओजेकेला द्या. तुम्ही पाणी वापरताय त्याचे पैसे द्या, तर त्या पीओजेके मध्ये काही विकासाची कामं करता येतील. परंतु आज पैसा नाही म्हणून विकास काम नाही, आणि त्यांचे जे रिसोर्सेस आहेत त्या रिसोर्सेसचाही परतावा त्यांना नाही, तेव्हा त्यांनी करायचं काय हा प्रश्न आहे. अत्यंत दारिद्र्यात लोटली गेलेली ही जनता आहे. बेकारीची कुऱ्हाड त्यांच्यावर, कारण जर का उद्योगधंदे आले नाही तर बेकारी ही ठरलेली असते. त्यात ह्या सगळ्या एरियामध्ये अनेकदा पूर येतात, भूकंप होतात, लँडस्लाइड होतात. या सगळ्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देऊन जनता जी आहे ती बेजार झालेली आहे. त्याच्यामध्ये आणि म्हणून हे जे joint action Awami action committee जी आहे त्यांनी ह्या डिमांड्स केल्या. दोन वर्ष सातत्याने त्याचा पाठपुरावा केला, परंतु तिथे जे पाकिस्ताननी बाहुलं सरकार बसवलेलं आहे त्यांनी त्याच्यावरती काहीही ऍक्शन घेतली नाही. कारण ऍक्शन काय घेणार? ऍक्शन घ्यायची तर पाकिस्तानची पाकिस्तानचा होकार लागतो. म्हणजे कागदावरती दाखवण्यापुरतं पीओजेके मध्ये जे काही सरकार आहे ते सरकार कसं इंडिपेंडंट आहे, ते स्वायत्त आहे असं पाकिस्तान बोंबलून बोंबलून जगाला दाखवत असतो. जगभरचे जे प्रतिनिधी येतात त्यांना तिथे नेलं जातं आणि मग बघा हे कसं सगळं आम्ही केलेलं आहे त्यांच्याकडे. आणि ते जे बाहुलं सरकार बसवलेलं असतं ते पण होय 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 म्हणतात. प्रत्यक्षात नागरिकांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत तिथपर्यंत ही माणसं पोहोचतही नाही. तेव्हा हे असं एक सगळं चित्र जे आहे ते पाकिस्तानने उभं केलेलं आहे. आणि हा जे आसिम मुनीर हे भारताला कशासाठी धमक्या देतात तर काश्मीर प्रश्नासाठी. काश्मीरला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे ही आमची ज्युग्युलर वेन आहे म्हणून ते सांगतात. ती जी ज्युग्युलर वेन आहे ना, तिचा जो भाग तुमच्या सरहद्दीमध्ये आता आहे त्यांना तुम्ही कसे वागवताय त्याचं उत्तर कुठे आहे? त्यांच्या बाबतीत जो भेदभाव केला जातो आणि त्यांना लुटून नेलं जातंय लिटरली. ते कल्याण आणि जनकल्याण तर सोडून द्या, लुटायचं काम चालू आहे, पण काश्मीरला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. ह्यातला जो दुतोंडीपणा जो आहे तो दुतोंडीपणा पीओजेकेतल्या जनतेला सुद्धा आज कळलेला आहे असं दिसतं. त्याच्यानंतर मग जॉईंट अवामी ॲक्शन कमिटी आहे, त्यांनी असं ठरवलं की पूर्णपणे तिथे बंद पाळायचा. एकोणतीस सप्टेंबर ही शेवटची तारीख त्यांना दिली गेलेली होती आणि याच्यानंतर तुम्ही ॲक्शन घ्या, अन्यथा आमचं आंदोलन सुरू होईल. आंदोलन सुरू झाल्यानंतर ते भसा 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 सर्वत्र पसरत गेलं. कारण जशा भावनिक एक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये तसेच आर्थिक प्रश्न सुद्धा जोडले गेलेले आहेत. मी जे आता सांगितलं तुम्हाला त्यातून लक्षात आलं असेल. मग पालंद्री असेल, पंथाल, कोटली, धीरकोट, मुझफ्फराबाद, मिरपूर, तुम्ही म्हणाल ते नाव, रावलाकोट, या सगळ्या शहरांमध्ये ही सगळी आग पसरत गेली. मुझफ्फराबादमध्ये तर अशी परिस्थिती आली की लोकांनी चिडून जे कंटेनर्स येत होते ते कंटेनर ब्रिज वरून खाली ढकलून दिले. त्याचे व्हिडिओ तुम्हाला, व्हिडिओ तर अनेक आहेत आणि सगळं बघायला मिळेल. हे सगळं आपल्या हातातून हाताबाहेर जातंय म्हटल्यानंतर पाकिस्ताननी तिथे पहिली गोष्ट काय केली असेल तर कम्युनिकेशन बंद केलं. पीओजेके मध्ये, पीओजेके म्हणजे पाक ऑक्युपाईड जम्मू काश्मीर, हे बंद केलं. तिथे आज इंटरनेट नाही, तिथे मोबाईल चालू नाही. तो जो रिजन, जो पूर्ण प्रदेश आहे तो जगापासून त्याचा संपर्क तुटलेला आहे पूर्णपणे. कारण हे असे जे व्हिडिओ आले त्याच्यातून बदनामी झाली ना, पाकिस्तानचे सैनिक तिकडे जात आहेत, काही ठिकाणी गोळीबार झालेला आहे. आतापर्यंत माझ्या अंदाजाने बारा लोक मारले गेलेले आहेत, अनेक जण जखमी झालेले आहेत. आणि तोही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. लोक सांगतात की या घरांवरती कसं गोळीबार केला ते बघा म्हणून. ते व्हिडिओ आधी आले, म्हणजे इंटरनेट बंद व्हायच्या आधी जे काय अपलोड झालेले आहेत ते आज आपल्याला बघायला मिळतात. ही परिस्थिती पीओजेके मध्ये आहे, अस्थिर आहे आणि लोकांचा राग जो आहे तो अनावर आहे आणि त्यांना तो कंट्रोल करणं मुश्किल झालेलं आहे. ही परिस्थिती केवळ पीओजेके मध्ये असं नाहीये. तिथल्या भागामधले जे मुसलमान हे युनायटेड किंगडम मध्ये म्हणजे ब्रिटनमध्ये राहतात, ब्रिटिश काश्मीरी जे आहेत त्यांचाही संताप अनावर झाला. ही अन्यायाची परिस्थिती बघून त्यांनी तिथे त्या वकिलाती समोर निदर्शनं केली, पाकिस्तानच्या वकिलाती समोर निदर्शनं केली आणि त्यानंतर बारा हे नागरिक मारले गेले, दोनशे जखमी झाले. त्याच्यानंतर मग ही कारवाई बर्मिंगहॅममध्ये केली गेली. पाकिस्तानी कॉन्स्युलेट जनरल जो आहे त्याला घेरून घेरलं लोकांनी आणि त्याला प्रश्न विचारायचे प्रयत्न केले. इथपर्यंतची बातमी आलेली आहे आता. म्हणजे हे जे सांगतात ना की पाकिस्तानात कसं आलबेल आहे सगळं, काय प्रॉब्लेम नाहीये, पण पीओजेके कसा पेटलाय बघा. म्हणजे रोज उठून आपण खैबर पख्तूनख्वा, बलुचिस्तान, कधीतरी सिंध या बातम्या तर ऐकतच असतो. क्वेट्टामध्ये तर दर दोन चार दिवसांनी एक ब्लास्ट झालेला आपल्याला ऐकू येतो, पण पीओजेके हा अशा प्रकारे पेटणं हे मोठं गोष्ट आहे. तिथे जे लोक आहेत, जॉईंट ऍक्शन कमिटी मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की कुठेही फ्युनरल होणार नाहीत, त्याच्यासाठी प्रार्थना होणार नाहीत आणि पीओजेके मध्ये ज्या दहशतवादी संघटना काम करतात त्यांना सुद्धा आम्ही कुठेही सभा घेऊ देणार नाही. आणि हे कोण आहेत? त्यामुळे लष्कर ए तोयबा आणि त्याचे जे अफिलिएटेड इतर ज्या संघटना आहेत, जैश ए मोहम्मद, ह्या लोकांनी ए ए सी ला प्रचंड मोठा विरोध केलेला आहे त्यांच्या या निर्णयाला आणि हे होता कामा नये अशा प्रकारचा बॅन लोकांनी त्याच्यावर बहिष्कार घालू नये म्हणून लष्कर ए तोयबा सांगतो आहे. परंतु आता त्याच्यामध्ये कितपत त्यांना रिस्पॉन्स मिळतो हे बघायला लागेल, कारण स्थानिक जनता जी आहे त्यांना ते लष्कर ए तोयबा वगैरे काहीही नको आहे. शौकत नवाज मीर हे अवामी ऍक्शन कमिटीचे एक सर्वोच्च नेते आहेत आणि त्यांनी ह्या पलीकडे जाऊन, म्हणजे आर्थिक आणि राजकीय ज्या मागण्या आहेत त्याच्या पलीकडे जाऊन पाकिस्तान सरकारवर टीका केलेली तुम्हाला दिसेल. त्याच्यात ते म्हणतात की हे लोक आम्हाला मारून टाकता आहेत आणि मग तिकडे जाऊन सांगतात की आसिम मुनीर बद्दल त्यांनी हिंदू आणि त्या पहलगामच्या हल्ल्याबद्दल त्यांनी जे काय वक्तव्य केली बेधडक, त्याच्याबद्दल त्याच्यात तो म्हणाला की हिंदू काफीर आहेत म्हणून, आणि काफीर ॲट्रॉसिटीज करतायत कोणावरती, तर काश्मीरच्या जनतेवरती, बरोबर? आणि म्हणून काश्मीरला स्वातंत्र्य पाहिजे, परंतु इथे तर मुस्लिम लीडर्स आहेत तेच आमच्यावरती खरं प्रत्यक्षामध्ये अत्याचार करताना दिसत आहेत. तेव्हा तो जो पाकिस्तानी सरकारचा जो दुतोंडीपणा आहे आणि आसिम मुनीरचा, ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी कॉल आउट केलेल्या आपल्याला दिसतात. अशा तऱ्हेने तुम्ही जर का म्हणत असाल की हा आझाद काश्मीर आहे, पण तो आझाद खरंच आहेच का? आझाद म्हणजे तुम्ही म्हणजे भारताच्या तावडीमध्ये नाही म्हणून तो आझाद, पण प्रत्यक्षात लोकांना ते खरोखरच अधिकार मिळालेत का तर ते दिसत नाही, त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं दिसत नाही, साधे साधे निर्णय त्यांना करता येत नाहीत. मी मंगला डॅम जो आहे त्याचं उदाहरण तुम्हाला दिलं आणि त्याच्यातून तुम्हाला दिसून येईल की अशा प्रकारे परिस्थिती अत्यंत स्फोटक आहे पीओजेके मध्ये. आता जर का तुम्ही मला विचाराल की अशा प्रकारची ही जर का परिस्थिती असेल तर भारत त्याच्यामध्ये काय करू शकतो? एक पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हे सगळं पीओजेके मधला जो प्रकार झालेला आहे त्याला दुसरी झालर अशी आहे की सौदी आणि पाकिस्तान ह्यांच्यामधला जो करार झालेला आहे त्याचं लक्ष इराण आहे आणि इराण प्रणित दहशतवादी संघटना ज्या आहेत हुदी, हमास आणि हिजबुल्ला, हे आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे त्याच्यामुळे ती जी डायरेक्शन आहे ती डायरेक्शन क्लिअर झालेली आहे. पीओजेके मध्ये मोठ्या प्रमाणावर आणि गिलगिट बाल्टिस्तान दोन्हीकडे मोठ्या प्रमाणावर शिया मुसलमान राहतात. मला एक इतिहासा इतिहास म्हणायचा आता पण एक बेअरली पंधरा वीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे म्हणाल तुम्ही. जेव्हा अफगाणिस्तानमध्ये सत्ता स्थापन झाल्यानंतर तालिबानांचा नेता ओसामा बिन लादेन ह्यांनी पीओजेके मध्ये आणि गिलगिट बाल्टिस्तानमध्ये खास करून तिथल्या शियांवर शियांचं शिरस्त्राण केलेलं होतं आणि भयानक पद्धतीने ते हत्याकांड घडवून आणलेलं होतं. ही गोष्ट कोणी विसरू शकलेलं नाहीये. तिकडे शियांच्या भावना किती तीव्र असतील तुम्ही कल्पना करा. आणि इराण हा सरते शेवटी शिया बहुल देश आहे, त्याच्या विरोधामध्ये पाकिस्ताननी आज असा अग्रीमेंट करावं आणि त्या पाकिस्ताननी आपल्याला सत्तेखाली चिरडावं ह्याच्याबद्दल भावना प्रक्षुब्ध झालेल्या आहेत आणि हे आज कोणीही नाकारता नाकारू शकणार नाहीये. तेव्हा या सगळ्या कोणी तुम्हाला म्हणेल की केवळ आर्थिक आणि राजकीय संदर्भ असतील म्हणजे त्यांच्या सिव्हिल राईट्स बद्दलचे, परंतु तसं नाहीये, त्याच्यामध्ये हा शिया अँगल सुद्धा आलेला आहे. आणि तिसरा महत्वाचा भाग की तिथे जे सुन्नी राहतात ते सुन्नी सुद्धा बिथरलेले आहेत, कारण पाकिस्ताननी आज एक प्रकारे इस्रायल आणि अमेरिकेशी जी हातमिळवणी केलेली आहे आणि पॅलेस्टाईनच्या हिताच्या विरोधामध्ये जाऊन एक करार केलेला आहे, तो काही सुन्नींच्याही घशाखाली उतरलेला नाही. एक प्रकारे ज्या लीडर्सनी पाकिस्तानचं टोटल रॅडिकलायझेशन केलेलं आहे, टोटल रॅडिकलायझेशन, सगळा देश मदरसांच्या हातामध्ये दिलेला आहे, त्यांच्या शिकवणीवरती तो ज्याला म्हणतात ना की त्याची वाढ होते आहे, तिथे तुम्हाला या भावना ज्या आहेत त्यांचा सामना करणं अत्यंत कठीण जातं.
मग ही जी परिस्थिती आहे ती भारतासाठी उपयुक्त नाहीये का? तुम्ही काही करू शकत नाही का? असं जर का तुम्ही विचार केला तर आज दसरा आहे आणि शिलंगणाचं सोनं खरं लुटायला पाहिजे असं तुम्ही म्हणाल, पण ती वेळ आलेली नाहीये. कारण दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. एक तर हमासचे अतिरेकी हे काश्मीरात पोहोचलेले आहेत. नंबर दोनची गोष्ट अशी की अमेरिकन सैन्य यांचा शिरकाव झालेला आहे तिथे. तेव्हा तुम्हाला आजच्या घडीला जर का पीओजेके मध्ये तुम्हाला जर का काही कारवाई करायची असेल, गिलगिट बाल्टिस्तान हातामध्ये घ्यायचा असेल तर तो अमेरिकेच्या नाकाखालून खेचून स्वतःकडे आणावा लागेल. याचाच अर्थ असा की साध्या सुध्या मिलिटरी ऑपरेशन मधून हा प्रश्न सुटणारा नाहीये. असो याला याचं असं म्हणणं नाहीये माझं की ह्याच्यामुळे होऊ शकेल, परंतु मूळ पाकिस्तानामध्ये सुद्धा जेव्हा एक रेझिस्टन्स चळवळ ही जन्माला येईल आणि ती जोर धरेल तेव्हा मग ह्या गोष्टी करणं सोपं जाईल. कारण म्हणतात ना की साडी जर का सांभाळायची तर पदर सांभाळू का निर्या सांभाळू, अशी जेव्हा पाकिस्तानची परिस्थिती येईल त्यावेळी भारत ऍक्टिव्हेट होऊ शकेल. आणि मग इतर हे ज्या सगळ्या शक्ती आहेत ना ज्या त्यांना मदतीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत त्या सुद्धा निष्प्रभ होतील, त्यांच्या हातात काही उरणार नाही. ही वेळ साधणं महत्वाचं आहे. शिलंगण हे तुम्ही आणि मी करू तेव्हाच असतं. सीमोल्लंघन ज्या दिवशी करू त्या दिवशी दसरा परत एकदा साजरा करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.